शेवग्याचं झाड असं आहे ना की ज्याच्या शेंगांपासून पण bhaji होता, त्याच्या पानांपासून पण bhaji होता आणि त्याच्या फुलांपासून पण bhaji होता. तर आपली फुलं काढून झाली आहे ती बघा, आणि ह्याचा वास ना
छान येतं.
हा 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 दिसता तर एकदम भारी. तर चला खाऊन बघूया कशी झाली आहे ती. चला.
अगोदर आम्ही लहानपणी लय शोधून आणायचो एक एक फुल बघ.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण एक रेसिपी बघणार आहोत आईच्या हातची. shevgyachya shengachi bhaji आपण बघतो, शेवग्याच्या पानांची bhaji पण आपण बघतो, पण आज आपण बनवणार आहोत ती म्हणजे shevgyachya fulanchi bhaji. तर सगळ्यात आधी आपण चाललोय शेवग्याची फुलं शोधायला. तर झाडाखाली जाऊन शेवग्याची फुलं शोधायची आहेत आणि त्याच्यानंतर त्याची भाजीसुद्धा बनवायची आहे. तर बघूया कशा प्रकारे हा व्हिडिओ बनतो ते. तर नक्कीच तुम्हाला मजा येईल, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. तर चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर आता मी आणि आई चाललोय शेवग्याची फुलं शोधायला. शेगलाची फुलं ना, शेगलाची फुलं बोलतो आम्ही.
हम्म. आता ती सगळ्या पुढे जाऊ या सकाळी ती फुलं ताजी ताजी असतात आणि दुपारी मग ती बावतात, नंतर ती मग येचू कंटाळा येतात, म्हणून ताजी ताजी असताना निवडून बरी वाटते.
तर काय जायचं? हां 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 म्हणजे सकाळचीच बघायची.
सकाळचीच असतात ताजी, ऊन पडल्यावर ती थंड ह्या होतात, आवळतात.
तर हे बघा काय घेतलं ना बघा, जाळी. चल आधी शोधूया फुला आणि त्याच्यानंतर bhaji पण बघूया.
हम्म. आधी ताजी चला, आधी ताजी नाही
हय असत
असंच निवडूया. थांब, सकाळची सकाळची ताजी असते.
इकडे एक झाड आहे बघा,
थांबा उचलते.
ही बघा फुला
होय येत आमका,
bhaji. <laughs> हे बघा फुल, असं फुल असतं शेवग्याचं.
होय येत त्याका. हम्म त्याका होई येत.
आई बघा शोधते.
कांदो खोबरा घालून होय होय बरी लागतं bhaji.
<laughs> सुनीलांच्या झाडाखाली आलोय आपण. आता कोण करीत नाही ना जास्त.
ते होय. आता लोक नाही करीत, लोक कंटाळतात खावक.
हम्म
आता लोकांक आवडत नाही.
अगोदर हेच काय ना,
मग लोक आवडीन काय,
आता कंटाळतात.
आता मोठी झाली सगळीच लोक, त्यांका कंटाळा येतात, निवडूची लाज वाटता.
<laughs>
हम्म ती खायतली निवडूक बरी वाटते.
हा ना, इकडे थोडी भेटली ही बघा.
हम्म.
आता दुसऱ्या झाडाखाली जाऊया. तर आता आम्ही पुढे येलो आणि इकडे ना हे एक झाड आहे बघा. तर शेवग्याचं झाड असं आहे ना की ज्याच्या शेंगांपासून पण bhaji होता, त्याच्या पानांपासून पण bhaji होता आणि त्याच्या फुलांपासून पण bhaji होता. तर इकडे पण फुलं पडली आहेत ही बघा.
ताजी ताजी उचलते.
ताजी ताजीच फुलं घ्यायची अशी. ही बघा
सुकली बघ,
सुकलेली कालची ना.
बावली ती.
हम्म. ही बघा फुलं एवढी जमली ही बघा. आणि इकडे ना हे बघा कोवळे आहेत शेंगे अजून.
अजून कोवळे होत अजून, त्याच्यात अजून गर झालं नाही. हा गर झालं होते.
हम्म. नुकते नुकते ना धरतात.
हम्म लागतं लागले आहेत आता.
हे बघा हे किती बारीक आहे बघा, हे बारीक बारीक शेंगे आहेत अजून.
छोटे होते
आणि ही फुलं आहे बघा
हम्म
कशी आहेत बघा फुलं,
पडतात बघ कुठं कुठं.
लगेच पडतात ना फुलं.
हम्म होय ती बघ, होय
हे बघ पडतात. हे पण एक घोस आहे हो बघा, हो बघा पडतात पटकन ती.
ही बघ, होय ही बघ पडली.
तर फुलं काढून झाली आहेत आपली. आणि ही बघा एवढी भेटली.
ही बघ
तर हे घोस आहेत पण आपल्याक काढूची आहेत ना अशी, एक एक काढूचा हे ना, असं एक एक मोकळं करूचा.
एक एक काढू काय साफ करू काय, काढून धुवू काय, धुवायची नंतर मग ती रेसिपी.
हां ओके, चला घरी जाऊया आणि पुढची रेसिपी बघूया. आणि इकडे ही बघा आमची मांजरा.
आता थंडी लागली, थंडी वाजता थंडी कशी बघ.
<laughs> थंडी आहे ना त्यामुळे उन्हाक बसली आहेत.
<laughs>
ह्या एक आणि हे एक. हाय रे, थंडी लागली. ओके <laughs> झोपली आहेत बघ कशी मस्त पैकी, गरम गरम झाली आहेत एकदम.
ओके चल काढूया, करूया, चल चल रेसिपी करूया मग.
<laughs> चावता. चला आता ही धुवची आहेत ना, आधी मोकळी करून धुवची आहेत.
पेरली सगळा काढू. म्हणजे आधी मोकळी करायची, नंतर ती धुवून ठेवायची,
ओके चला बघूया.
नंतर त्याची ही की नाही फुलं आहोत तो घस आहे त्याचो घोस, ती अशी एक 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 अशी काढायची बघ, अशी काढून धुवायची.
हां हम्म गोस. हां एकदम ताजी असलेली फुलाच घ्यायची ना. बघू,
ठीक आहे.
हे बघा फुला,
हे बघ
हे काठी नाही घ्यायची,
नाही काठी कसं काठी कचरा.
कचरा. सकाळीच गेला म्हणून ताजी भेटली ना.
नंतर ती बावतात उन्हान, ऊन पडला ना तेव्हा मग मग ती वेचूक कंटाळा येतात, ती निवडूक निवडूक कंटाळा येतात त्यांचं मग भरपूर.
हम्म कडक ऊन असलं तर करपतात पण, म्हणजे पूर्ण हां पूर्ण हे पण होऊन जातं. म्हणजे सकाळचीच काढायची जर काढूची असतील तर, म्हणजे शोधूची असतील तर.
संध्याकाळची नाही ती, संध्याकाळी बावतात ना ती,
हम्म
ऊन पडला काय ती बावली.
अगोदर आम्ही लहानपणी लय शोधून आणायचो एक एक फुल.
ही आता ही कधीतरी कधीतरीच भेटता बघू.
हम्म, लय. आता कोण लोक कंटाळा, आता लोकांना नाही खावक मागत, निवडूक तांकां लाज वाटता, कंटाळा येता.
<laughs>
हां, आता माणसं सुधारली, तेव्हाची माणसं अशी नाही होती, आवडीन निवडून आणायची.
आणि कशी लागता ही?
बरी लागतं.
होय, shevgyachya शेंगांची पण करतात, पानांची पण आणि आता ही फुलांची पण.
पानांची करतात, शेंगांची करतात, फुलांची करतात, सगळ्याचा उपयोग आहे शेगलाचो.
हां, जसं नारळाच्या झाडाचं असतं ना.
पण लोकांचे तो लोकांचे तो उपयोग घेत नाही करून.
हम्म. तर आज फुलांची टेस्ट बघूया. मी तर नाही खाल्लंय कधी, आज आई बोलली तर बघूया करून काय.
चांगली असतात, पौष्टिक असतात ही शेगलाची शेंगा, फुला चांगली असतात, पौष्टिक आहे ती.
हम्म. फुलं तर मस्त दिसतात.
तिचा सगळ्यावर उपयोग आहे, वातावर.
हां, औषधी पण. हा,
औषधी पण असते, चांगली असतात, गरम असतात, गरम ती.
ओके.
आताच्या दिवसात ना थंडीच्या गरम आहे ती.
हां, हम्म, बरोबर. आणि ही फेब्रुवारी मार्चमध्येच भेटतात, म्हणजे शेंगा जेव्हा लागतात ना त्याच महिन्यात ही फुलतात.
त्याच महिन्यात
तर आपली फुलं काढून झाली आहे ती बघा. आणि ह्याचा वास ना,
छान येतं.
हा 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 एक नंबर येता. तर आता पुढची काय प्रोसेस हा बघूया. धुवची आहेत ना, धुवची आहेत बघूया.
चला तर
तर ही आधी धुवून घ्यायची ना.
धुवून गळत ठेवायची सुकत.
ओके.
काय घाण म्हणजे काय, आता आपल्या याच्यात पाण्यातून म्हणून काढायची, त्याच्यात काय माती बिती नसतं.
हां, माती नसता पण धुरळ वगैरे असता, त्यामुळे धुवची कंपल्सरीच आहे.
धुवून तसं काय नसतं.
वास मस्त येतो ना. बस,
काय घाण नाही त्याच्यात, कचरो नाही आहे, काय माती नाही आहे त्याच्यात.
म्हणजे आता धुवून काय करायची, सुकवायची पूर्ण.
आता ठेवायची, नंतर सुकूचं काय नाही आहे.
हां, धुवून झाली ना, तरी आता वाळत ठेवायची थोडा वेळ.
जरा वेळ तयारी करीसाठी करीत अगोदर कांदो खोबरा टमाटर किशीत अगोदर.
हम्म, बरोबर. चला,
चल आता घरात तयारी.
तर आता आम्ही किचनमध्ये पोहोचलो आणि इकडे तयारी करून ठेवले ना. काय काय घेतलं?
कांदो घेतलाय, टमाटा, गरम मसाला पूड, जिरा जिरा हळद आणि मस्त मालवणी मसाला, हे तेल, हा तेल,
कांदा, टोमॅटो, हे काय जिरा, ओके, आपला मालवणी मसाला आणि कढीपत्ता, कढीपत्ता, तेल आणि मीठ. ओके, तर इकडे ना आग पेटली आहे मस्तपैकी बघा. आणि आता वरती कढई ठेवले ना, सगळ्यात आधी तेल टाकता.
तेल टाकून घे, तेल टाकून घेते. हा
ओके, तर तेल तापला आणि आता जिरं,
तापला
आणि इकडे आपली फुलं पण आहेत, मग अशी दाखवली नाही, हे बघा. तर जिरं टाकलंय सगळ्यात आधी आणि त्याच्यानंतर आता आता काय कांदा किती घेतलं?
कांदा
कांदा
एक दोन कांदे घेतले छोटेवाले,
दोन कांदे घेतले. आमची फुलं जरा एवढी आहेत ही बघा, त्याच्यासाठी दोन कांदे.
टमाटो पण टाकून घेऊया.
टोमॅटो पण टाकून घेतलाय एकदमच.
दोघांची पण ह्या हो ग्रेव्ही हो कांदा टमाट्याची ना,
हां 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 कढीपत्ता पण टाकून घेते आणि हे आता शिजवायचं.
ग्रेव्ही तयार करायची ग्रेव्ही
हां हां
टाकून भाजायचा.
अच्छा, नरम होईपर्यंत ढवळायचं. ओके, आणि त्याच्यानंतर मसाले टाकायचे. तर कांदा टोमॅटो नरम झाले आहेत आणि आता
जराशी हळद टाकूया, जास्त नाही, थोडीशी.
हळद, थोडीशी हळद, म्हणजे सगळे मसाले आताच टाकायचे काय?
गरम मसाला,
हळद झाली, गरम मसाला थोडासा, आणि त्याच्यानंतर आपलं मालवणी मसाला,
मालवणी मसाला,
आपलं मालवणी मसाला.
मीठ मीठ नंतर टाकूया,
चलो, अच्छा मीठ नंतर. तर हे सगळं परत ढवळून घ्यायचं.
झाकून नंतर तो फुलं टाकून झाल्यावर पाणी जरासं टाकूया, समजलं का?
तर सगळे मसाले मस्तपैकी ढवळून घेतल्यानं
फुलं टाकूया,
आता फुला, चला फुला गेली आहेत आता. तर ही फुलं आता मस्तपैकी मिक्स करून घ्यायची.
जरासं पा जरासं पाणी घालूया, वाफवू
हां,
पाणी जरासं टाकू, वाफवू ना,
जरासा पाणी नंतर, आधी सगळं मिक्स करून घ्यायचं.
वाफवून शिजत. हम्म.
बारीक आगीवर ठेवू काय आता, मोठी आग नाही.
हां, आग मोठी नको, नाहीतर तर करपान जातलं. आमची जरा मोठीच झाली, आता जरा कमी झाली आहे.
जरा कमी करा, लाकडा काढून ठेवू काही.
हां, पाटी घेतली.
जरासा वाफवसाठी पाणी टाकू काय, मीठ जरासं टाकू काय आणि वाफेवर ठेवू काय बारीक आगीवर, अशी बरी होते.
हम्म, मिक्स करून झाला.
मीठ जरासंच टाकू चवीनुसार, जास्त झालं कमी झालं तर नंतर टाकून ठेवत ना.
आता मीठ टाकलं ना. हम्म,
खारं.
मीठ टाकून घेतलं ना चवीनुसार. आणि आता परत मिक्स करून घेतो.
पाणी नको का? पाणी नकोच वाटतं. आग फक्त गरम करू, बारीक कर नको, आग कमी करू पाहिजे, वाफेवर ठेवू.
पाणी नको. हां, झाकून ठेवायचं आता ना.
हां, आग साफ.
आता ना पाणी गरज नाही बोलता, कारण हां, तर आता झाकून ठेवायचं, आग कमी ठेवून झाकून ठेवायचं, जास्त असली तर करपतं.
पाण्याची काय गरज नाही, पाणी सुटल्यावरती या होतली, आपणच पाणी सुटलं पाहिजे.
तर पाच मिनिटं झाली आहेत आणि bhaji बघूया तयार झाली आहे काय. मस्त दिसता. आणि आता जरा ओलसर झाली आहे, म्हणजे मगाशी सुकी सुकी वाटत होती.
कलर येईल बघ. नाही आता एका पाणी सुटला.
हा ना,
मग मग अशी वाटत होता, मग अशी वाटत होता लागतली खालती.
म्हणजे पाणी घालूची गरज नाही. हां, आग मोठी होती ना मगाशी, त्यामुळे आई बोलली की थोडं पाणी टाकू गोया, पण आता पाण्याशिवायच झाली.
नको आता पाणी, काय गरज पाण्याची गरजच नाही आता.
आम्ही आग एकदम कमी ठेवली आणि एकदम सुकी सुकी झाली, म्हणजे थोडीशी ओलसर.
हे बघ तशीच हो पाहिजे ठीक आहे.
अजून किती वेळ शिजवायची?
झाली ती, तिथं काहीच नाही लावला होती शान सगळं वाफेवरच होतं ती, पाण्याची काय गरज नाही का, नुसती वाफेवरची आहे ती बघ, ही वाफ फक्त.
बस, लवकर होता म्हणजे पाच सहा मिनटं, पाच सहा मिनटात झाकून ठेवली आपण. हम्म,
हे बघ झाली ती नरम.
बरोबर.
हे बघ
चला, bhaji आपली तयार झाली आहे. ही बघा,
रेसिपी.
Recipe complete. तर मित्रांनो, bhaji तयार झाली आहे आणि आता मी खाऊसाठी थोडी घेतलंय. दिसता तर एकदम भारी, पण आता टेस्ट करून बघूया कशी झाली आहे. तर चला खाऊन बघूया कशी झाली आहे ती. एक नंबर टेस्ट आहे. लहानपणी मी खाली असेल पण तेव्हा टेस्ट एवढी माहीत नव्हती, पण आत्ता खरंच अप्रतिम, एक नंबर झाली आहे. नक्की तुम्ही ना तुमच्या आसपास जर शेवग्याचं झाड असेल ना तर नक्कीच ही bhaji ट्राय करून बघा, एक नंबर टेस्ट. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच, भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.